नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील TRPच्या शर्यतीत असलेली लोकप्रिय मालिका. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. ठरलं तर मग मधील सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. त्याचबरोबर अर्जुनच्या मित्राच्या भूमिकेत असलेला चैतन्याला देखील प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. चैतन्य सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. नवीन प्रोजेक्टसोबत वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्सही तो चाहत्यांना देतो. चैतन्यने नुकतंच त्याच्या इंस्टाग्रामवरून मैत्रिणीसोबतचा एक फोटो शेअर केला. या फोटोला त्याने बॉन्ड, एक चांगलं नातं हे आमच्याकडे आहे असं कॅप्शन दिलं होतं. त्याबरोबर पुढे ही माझी गर्लफ्रेंड आहे की नाही हे विचारण्यासाठी मेसेज करू नका. हे प्री वेडिंग शूट नाही आणि मी तेवढा भाग्यवानही नाही असं त्याने म्हटलं आहे. तरी देखील पोस्ट पाहून चाहत्यांनी मेसेज केल्यानं चैतन्याला पुन्हा पोस्टवर कमेंट करत स्पष्टीकरण द्यावं लागलं. मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक तर ही जागा खूप छान होती, नक्की भेट द्या आणि दुसरं प्लीज कॅप्शन वाचा, ती माझी गर्लफ्रेंड नाही अशी कमेंट चैतन्यने त्याच्या पोस्टवर केली आहे.